हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 13 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये काय धमाका झालाय, काय नवीन ट्विस्ट आलाय हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत या दोघांमध्ये वाद सुरू असतो. त्याचवेळेस आढळराव तेथे येतात आणि या दोघांचं भांडण पाहू लागतात. दुष्यंत कृष्णावर ओरडून म्हणतो, लाज कशी नाही वाटत तुला? ज्या बाईने स्वतःच्या मुलाच्या स्वप्नांचा विचार नाही केला, तुझा विचार केला, गावकऱ्यांचा विचार केला आणि डेअरीची डील कॅन्सल केली. ज्या बाईमुळे तुम्ही दोन वेळेचं खाताय त्या बाईबरोबरच तू गद्दारी करतेस, तिच्या विरुद्ध इतकं मोठं प्लॅनिंग करतेस, षडयंत्र करतेस, तिला निवडणुकीत हरवण्यासाठी तू सगळं प्लॅनिंग केलंयस. हे ऐकून krushna ही खूप चिडते. बाजाबाई सुद्धा हे सगळं पाहत असते. तर krushna दुष्यंतवर ओरडून म्हणते, तुमच्या तोंडाचा पट्टा बंद करा, तुम्ही कृष्णाला ओळखलंच नाहीये, गावात थोडी चौकशी करा, मग तुम्हाला कळेल की krushna ही कोणाशीही गद्दारी करू शकत नाही. कृष्णाच्या रक्तातच ते नाहीये. मी या मातीत जन्माला आलीये आणि मातीत जन्मलेली माणसं मातीशी आणि मातीतल्या माणसांशी कधीच गद्दारी करत नाही, असं म्हणून krushna ही रागारागाने तेथून जाऊ लागते. त्याचवेळेस खाली गुलाबाची फुलं पडलेली असतात आणि त्यातील एक काठा कृष्णाच्या पायात लागतो आणि रक्त येऊ लागतं. krushna वेदनेने विव्हळते. तेव्हा दुष्यंत हे पाहतो आणि म्हणतो, याला कर्मा म्हणतात. आपण दुसऱ्यांच्या वाटेवर काटे रोवले ना, मग तेच काटे आपल्या पायात सुद्धा टोचतात. तर krushna म्हणते, काट्यांनी मला काही फरक पडत नाही, कारण माझा जन्म हा काट्यांवरच झालाय आणि आयुष्यभर या काटेरी वाटेवरच मी चालत आलीये, असं म्हणून krushna रागारागाने तेथून निघून जाते. दुष्यंत सुद्धा रागारागाने घरी येतो. तो खूप चिडलेला असतो. ती krushna स्वतःला काय समजते, माझ्या आईला निवडणूक हरवण्यासाठी ती आलीये, पण मी असं होऊ देणार नाही, तिला सोडणार नाही, असं तो म्हणत असतो. त्याचवेळेस त्याला गौतमीचा कॉल येतो. तो कॉल उचलतो आणि चिडून म्हणतो, मला खूप महत्त्वाचं काम आहे, मी तुझ्याशी नंतर बोलतो, आता फोन ठेव. आणि तो फोन कट करतो. दुष्यंतने आपला कॉल कट केला म्हणून गौतमी चांगली चिडते. त्याला दुष्यंतचा खूप राग येतो. तर इकडे दुष्यंत हा खूप चिडचिड करत असतो. तो स्वतःचा कोट काढतो आणि काढून फेकतो. त्याला आठवतं की krushna ही बाळजाबाईच्या प्रचार फेरीमध्ये होती, तिचं काय प्लॅनिंग सुरू आहे असं त्याला वाटतं. त्याच वेळेस आढळराव तेथे येतात. दुष्यंत एवढा चिडलाय हे पाहून ते म्हणतात, काय लेका, हे काय करतोय? आणि ते दुष्यंतला समजवायला जाऊ लागतात. तर दुष्यंत चिडून म्हणतो, मला माहितीये हे सगळं तुमचंच प्लॅनिंग आहे ना, तुम्हीच त्या कृष्णाला नोकरीवर ठेवलंय, आईच्या पाठावर ठेवलंय तिला निवडणूक हरवण्यासाठी. तर आढळराव त्याला समजावून सांगतात, मी असं काही केलेलं नाहीये. दुष्यंत म्हणतो, हाच साळसूदपणाचा आव ती सुद्धा आणते, चांगलं ट्रेनिंग दिलंय तिला.
तर आढळराव म्हणतात, अरे नाही लेका. तर दुष्यंत म्हणतो, मला लेकाबिका नाही म्हणायचं, हे सगळं तुम्हीच केलंय. लहानपणापासून पाहत आलोय मी, माझ्या आईला कसा त्रास होईल हे तुम्ही पाहत असतात, त्यासाठी प्रयत्न करत असतात. माझी आई तुमच्या पुढे निघून चाललीये, तुमच्यापेक्षा जास्त प्रगती करतीये हे तुम्हाला पाहवलं जात नाहीये ना. शेवटी मेल इगो आहे तुमचा, तो दुखावला गेला असेल. आढळराव दुष्यंतला समजवण्याचा प्रयत्न करतात तर दुष्यंत चिडून म्हणतो, मला नाही समजवायचं, येथून जा. आढळराव जात नाही तर दुष्यंतच तेथून जाऊ लागतो. आढळराव म्हणतात, तू थांब येथे, मी जातो, शांत हो. आणि आढळराव तेथून निघून जातात. त्याच वेळेस पुन्हा एकदा दुष्यंतला गौतमीचा कॉल येतो. दुष्यंत राग शांत करतो आणि कॉल उचलून म्हणतो, सॉरी गौतमी, मी तुझ्यावर राग काढला, मला माफ कर. तेव्हा कुठे गौतमीला बरं वाटतं आणि ती पुन्हा एकदा चांगलेपणाचा आव आणते आणि म्हणते, दुष्यंत, I can understand, मला समजतंय तू चिडला असशील, पण नेमकं काय झालंय? दुष्यंत सांगतो, इकडे काहीच ठीक नाहीये. ज्या मुलीने माझ्या आईला त्रास दिला, माझ्या आईविरुद्ध पोलीस तक्रार केली, माझ्या आईला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं, तीच मुलगी आता माझ्या आईसाठी काम करते. गौतमी विचारते, हे कसं शक्य आहे? तर दुष्यंत म्हणतो, सगळं तिचं प्लॅनिंग आहे माझ्या आईला निवडणूक हरवण्यासाठी, पण मी त्याला तसं करू देणार नाही. माझी आई ही निवडणूक जिंकेलच. तेव्हा गौतमी ही दुष्यंतवर माझा खूप विश्वास आहे, तू नक्की करून दाखवशील, अशा बड्या बड्या बाता मारू लागते. दुष्यंत म्हणतो, खरंच गौतमी, तुझ्याशिवाय मला कुणीही समजू शकत नाही, तू आहेस म्हणून मी आहे, मला तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं. गौतमी त्याला समजावून सांगते, तू टेन्शन घेऊ नको, तू सगळं नीट करशील असा मला विश्वास आहे, सगळं काही ठीक होईल. आणि ती फोन कट करते आणि विचार करते की या मुलाबरोबर मी प्रेमाची इन्व्हेस्टमेंट केली आहे, ती मला फायदेशीर ठरेल ना, या मुलावर प्रेम करून मी चूक तर केली नाहीये ना, असा विचार ती करते. तर इकडे दुष्यंत मात्र गौतमीचा फोटो पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो, गौतमी, मी तुझ्यावर प्रेम केलंय, तू माझ्या आयुष्यात आहे, खरंच मी खूप लकी आहे. थोड्या वेळानंतर बाजाबाई घरी येतात तेव्हा दलपत त्यांना सांगतो, आजची प्रचार फेरी खूप चांगली झाली, गावकऱ्यांचा रिस्पॉन्स पाहता तुम्हीच ही निवडणूक जिंकणार असं वाटतंय. तर मैनावती म्हणते, फक्त एक गाव झालंय, अजून बाकीची गावं बाकी आहेत. बाजाबाई काहीतरी विचार करत असते तेव्हा दलपत म्हणतो, फक्त एक चुकलं, दुष्यंतराव आणि कृष्णाला तुमच्या प्रचारातून हाकलून दिलं, त्यामुळे कदाचित तुम्हाला त्याचं नुकसान होईल. मैनावती म्हणते, कसलं नुकसान होईल, बाजाबाईंना त्या कृष्णाची काय गरज आहे, उगाचच त्यांनी तिला कामावर ठेवून घेतलं. तर दलपत म्हणतो, तुला नाही काही समजत, त्या कृष्णाचा संपूर्ण गावाचा खूप विश्वास आहे, सगळे तिला मानतात, krushna आपल्या प्रचारात असली की आपल्या निवडणूक जिंकणं सोपं होईल. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि म्हणतो, काय गरज आहे तिची आपल्याला, आपल्याला प्रचारात त्या कृष्णाची काहीच गरज नाहीये.
हे ऐकून बाजाबाईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे krushna घरी परत येते. krushna घरात परत आलीये हे पाहून सावित्री खूप खुश होते आणि तिच्याशी प्रेमाने वागू लागते आणि विचारते, आलीस का तू? आणि भक्तीला सांगते, तिच्यासाठी चहा ठेव, कपभर नाही तर चांगला तांब्या भरून चहा ठेव. आणि बंब्याला सुद्धा तिच्या हातातील डबा घ्यायला सांगते. बंब्या तिच्या हातातील डबा घेतो तर हा डबा त्याला जड वाटतो. तो विचारतो, तू डबा खाल्ला नाहीस का? डबा तसाच आहे, चल आपण दोघे मस्त खाऊया. सावित्री बंब्यावर चिडून म्हणते, शिळपाक तू खा, मी तर माझ्या लेकीसाठी गुळपोळीचा बेत करणार आहे, ती थकून आलीये, काम करून आलीये. पण krushna एक शब्दही बोलत नाही. सावित्री तिला विचारते, तू दिवसभर काम केलंस, पगाराचं कसं ठरलंय? तुझा पगार हा रोजंदारीवर असणार आहे की हप्त्यावर, की महिन्याभराचा घसघशीत पगार मिळणार आहे? तेव्हा krushna सांगते, माझी नोकरी गेलीये, त्या बाजाबाईच्या लेकाने बुंगाट पाहुण्याने मला नोकरीवरून काढून टाकलीये. हे ऐकून सावित्री, भक्ती आणि बंब्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मैनावती ही दुष्यंतला समजावून सांगते, जसं आपण पंचपक्वानाचं जेवण केलं तरीसुद्धा लोणच्याशिवाय त्याला काही चव राहत नाही, तसंच krushna असली की आपल्याला या प्रचार निवडणुकीत चांगलाच फायदा होईल. मैनावती ही गप्प बसते. तेव्हा दुष्यंत हा बाजाबाईला समजवण्याचा प्रयत्न करतो, ती मुलगी नसली तरी आपल्या प्रचाराला काही फरक पडणार नाही, आपल्याला त्या मुलीची काहीही गरज नाहीये. तेव्हा आढळराव म्हणतात, असं कसं, बाजाबाई या स्वतःच्या जीवावर एक सुद्धा निवडणूक जिंकू शकत नाही का? त्या मुलीची त्यांना काय गरज आहे? बाजाबाई ही लगेचच मेलोड्रामा सुरू करते आणि रडू लागते. ती म्हणते, आजपर्यंत या गावासाठी मी किती खस्ता खाल्ल्या, मला कृष्णाची गरज नाहीये, पण तिचं भलं व्हावं यासाठीच मी हे सगळं केलं ना. आणि जर माझ्या लेकाची इच्छा असेल की मी कृष्णाला प्रचारात नाही घ्यायचं तर मी त्यासाठीही तयार आहे. मला ही निवडणूक फक्त स्वतःसाठी नाही जिंकायची आहे, तर माझ्या लेकासाठी जिंकायची आहे. माझ्यामुळे माझ्या लेकाला पुढे नाही जाता आलं, हे दुःख मी माझ्या मनात नाही ठेवू शकत, म्हणून मी त्या कृष्णाला बोलवलं होतं. पण आता जर त्याचीच इच्छा नसेल की कृष्णाला प्रचारात नाही ठेवायचं तर मी सुद्धा ही निवडणूक लढणार नाही, असं म्हणून ती दलपतला निवडणुकीतून माघार घ्यायला सांगते, प्रचार थांबवायला सांगते. हे सगळं ऐकून दुष्यंत खूप दुःखी होतो आणि विचार करतो, माझी आई माझ्यासाठी किती करते आणि मी स्वतःच्या रागापायी तिचं किती मोठं नुकसान करतोय, मला स्वतःची लाज वाटली पाहिजे, असा विचार तो मनातल्या मनात करतो. तर इकडे सावित्री कृष्णावर खूप चिडते आणि तिला जाब विचारते, अगं अवदसा, हे सगळं कशामुळे झालं? एक तरी चांगली बातमी दे ना. दोन वेळेस लक्ष्मी आपल्या दाराशी आली आणि तुझ्यामुळे ती परत निघून गेली, तू अशी कशी करम करंटी आहे? असं म्हणून ती भैरूबाबाच्या फोटोला विचारते, तुम्ही हिला आपल्या घरी आणलं होतं ना, हिच्यामध्ये तुम्हाला देवी आई दिसली, कसली देवी आई? तुम्ही तिच्यापायी आम्हाला सोडून निघून गेला, तिच्यावर आमची सगळी जबाबदारी दिली आणि ती काय कामाची आहे हे तुम्ही पहा, काय कामाची ही, असं म्हणून सावित्री ही कृष्णाला पुन्हा पुन्हा दूषणं देऊ लागते. त्याच वेळेस दुष्यंत कृष्णाच्या घरी पोहोचतो. बंब्या सांगतो, तो बाजाबाईचा लेक आलाय. बाजाबाईचा लेक आलाय हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. सावित्री विचारते, तो तुला परत कामाला घ्यायला आलाय का? तर krushna चिडून म्हणते, तो कसला कामावर परत घ्यायला येतोय? कामावरून काढताना त्या तोंडाचा पट्टा थांबत नव्हता, तो मला कामावर परत घेणार आहे का? असं म्हणून krushna ही बाहेर येते आणि दुष्यंतवर पुन्हा एकदा प्रश्नांचा भडीमार सुरू करते. तुम्ही येथे कशाला आलाय? पुन्हा माझा अपमान करायचा आहे का? काही बाही आरोप लावायचेत का? तसं काही असेल तर मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही येथून निघून जा. दुष्यंत त्याचा राग शांत करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंतमध्ये पुन्हा एकदा मोठं भांडण होईल. दुष्यंत म्हणेल, मी तुला कामावर परत घ्यायला आलो होतो, पण जर तुझी इच्छा नसेल तर मलाही काही देणं घेणं नाहीये. मग आता krushna ही पुन्हा एकदा नोकरीवर परत जाईल का हे पाहण्यासाठी पुढील एपिसोड पाहावा लागेल आणि त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.